आपण दिवाळीच्या जुन्या दिव्यांपासून मस्त असा उपाय बघणार आहोत, जेणेकरून आपल्या जेवणाचा स्वादही वाढेल, सुगंधही वाढेल आणि पौष्टिकपणाही वाढेल. आता हे दिवे मी काल परवाच दिवाळीला लक्ष्मीपूजनला लावलेले होते, त्यातल्या वाती मी काढून घेते, नाहीतरी हे दिवे आपल्याला पडूनच राहतील. त्यापेक्षा आपण काहीतरी याचा उपयोग तरी केला पाहिजे. याच्या वाती आपण दुसऱ्या दिव्यांना वापरल्या तरीही चालेल, फेकून देऊ नका वाती. आता हे दिवे मी भांडी घासायच्या साबणाने थोडेसे स्वच्छ करून घेते आणि पुसून घेते. सर्व दिवे मी धुवून घेतले, पुसून घेतले आणि वाळवून घेतले, तुम्ही बघू शकता. आता पहिला उपाय आपण बघणार आहोत. आपण जेव्हा दूध तापवतो किंवा बासुंदी करतो पाहुणे वगैरे आल्यावर किंवा आपल्याला घरात, तर बासुंदी सारखी हलवत राहावी लागते, नाही तर दूध ओतू पण जातं आणि खाली जळतं पण आपली बासुंदी. त्यापेक्षा आज आपण दिव्याचा असा उपाय बघूया, तुमची बासुंदी तुम्हाला हलवायची पण गरज नाही, घोटत राहायची पण गरज नाही आणि जळणार तर अजिबात नाही. आधीच्या काळी तुम्हाला आठवत असेल, तुमच्या घरी पण बशी टाकून बासुंदी उकळवत असेल, त्यामुळे बासुंदी पातेल्याला लागत नाही आणि जळत नाही. त्याऐवजी बशीऐवजी आपण असा दिवा उलटा करून टाकायचा आहे. स्वच्छ धुतलेला पुसलेला दिवा घ्यायचा आहे, तो असा उलटा करायचा आणि त्यात आपण जेवढं तुम्हाला बासुंदी करायची तेवढं दूध टाकायचं आहे. दूध टाकले, आतमध्ये दिवा आहे आपला. आता मी वरून आणखीन दूध टाकते. दूध मी गॅसवर ठेवले आणि आपण कुठलंही काम करू शकतो, तुमची बासुंदी होत राहील, हलवायची पण गरज नाही. जास्त करून एखाद्या वेळेस मधून हलवली तरी चालेल, तुमची बासुंदी खालून चिटकणार पण नाही, जळणार पण नाही. आणि बाहेर जशी कुल्लडवाली बासुंदी किंवा रबडी मिळते त्याचा स्वाद तुमच्या बासुंदीला एक दिवा टाकल्यामुळे येणार आहे. आपण दिव्याचा दुसरा उपाय बघूया. अगदी सर्वांना आवडेल हा उपाय, मी नक्की खात्रीशीर सांगते. चहा सगळ्यांनाच लागतो, सकाळ म्हणा, दुपार म्हणा, संध्याकाळ म्हणा, चहा सगळ्यांच्याच आवडीचा आहे. आणि तो कुल्लडवाला चहा जर मिळाला तर काय बात आहे. आता इथं चहा तयार आहे आपला. आता मी तो दिवा घेतलाय, धुवून घेतलाय, स्वच्छ पुसून घेतलेला आहे. जो आपण दिवाळीला दिवा लावला होता तोच दिवा आहे, धुतलेला आहे, पुसलेला आहे. एक 2-3 मिनटं गॅस बारीक करून गॅसवर आपल्याला दिवा गरम करून घ्यायचा आहे. जसं आपण चहाला कुल्लड गरम करतो तसाच प्रकारे हा तुमचा चहा इतका स्वादिष्ट सुगंधित होईल. अगदी जुन्या काळी जसं मातीच्या भांड्यात चहा प्यायचे तुम्ही, तशीच चव तुमच्या चहाला येणार आहे, फक्त एक दिव्याचा वापर करून. असे तर आपल्याकडे भरपूर दिवे आता दिवाळीचे उरले, रोज एक दिवा जरी तुम्ही वापरला तरी छान. बघा असं सांडशीने पकडून, चिमट्याने पकडून दिवा हलकासा गरम करून घ्या.
दिवा छान गरम करून घेतलाय, गॅस बंद केला मी. आणि आता हा दिवा मी एका पातेल्यात ठेवलाय ज्यात आपल्याला चहा गाळायचा आहे. चहा पण तयार आहे आपला, तुम्ही बघू शकता. ज्या दिव्यावर आपण चहा टाकणार आहे मस्त असं कुल्लरवाली चहाचं फिलिंग येणार आहे तुमच्या चहाला. त्या दिव्यावर चहा गाळायचा आहे आपल्याला. आपला चहा कुल्लडवाला चहा एकदम तयार आहे. स्वादिष्ट चहा तयार झालेला आहे. जुन्या दिव्याचा एक तिसरा उपाय बघूया, अगदी स्वादिष्ट उपाय हा. इथं मी अगदी साधी सोपी फ्लावर बटाटा भाजी बनवली, त्याला आपण हॉटेलचा ट्विस्ट देणार आहोत. भाजी बघा एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. त्यावर आपण एक स्वच्छ धुतलेला जुना दिवा आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलाय. कोळसा गरम करून घेतलाय. कोळशावर आपल्याला अगदी पाव चमचाभर बटर टाकायचंय आणि बटर टाकल्या टाकल्या ताटली ठेवून झाकून द्यायची भाजी. बघा एक 5-10 मिनिटं झाले, आपल्या भाजीला खूप छान चव आणि सुगंध पण छान येतो. तुम्ही पण नक्कीच जुन्या दिव्याचा वापर असा करून आपल्या भाजीला रेस्टॉरंटसारखी ट्विस्ट चव नक्कीच द्या. दिवाळीच्या वापरलेल्या दिव्यांचा चौथा उपाय बघतोय आपण. दिवे मी स्वच्छ धुवून घेतलेले, पुसून घेतलेले. आपण आप्पे पात्राचा वापर न करता दिव्यांमध्ये आप्पे बनवणार आहोत. आप्प्यासाठी मिश्रण तयार करून घेऊया पीठ. इथं मी एक वाटी रवा घेतलाय. रवा जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. एक मोठी वाटी रवा घेतलाय, एक लहान वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाची पिठी, जेवढी तांदळाची पिठी घेतली आहे लहान वाटी भरून तेवढंच दही घेतलंय. थोडंसं पाणी टाकून आता हे छान मी दळून घेते, 1-2 वेळा तरी. 2 वेळा छान दळून घेतले. आप्प्यांचं पीठ एकदम छान तयार होऊन गेलं आहे बघा. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा खायचा सोडा टाकलाय मी. हे छान आता मिक्स करून देऊया. धुवून ठेवलेले, पुसून ठेवलेले स्वच्छ दिव्यांमध्ये थोडं थोडं तेल टाकूया, थेंब थेंबभर, म्हणजे आपल्या आप्प्याचं पीठ चिटकणार नाही दिव्यांना. आता दिव्यांमध्ये आपण थोडं थोडं आप्प्यांचं पीठ टाकूया. इथं मी आधीच तवा गरम करून ठेवलाय, गॅस बारीक केलाय आणि मग तवा गरम केलेला आहे. त्यावर आता आपण एक एक दिवा ठेवून द्यायचा आहे. 3-4 मिनिटासाठी झाकण ठेवून आप्पे वाफवून घेते. एक 4-1 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता आपले आप्पे एकदम तयार आहे. आप्पे गरमच आहे, तुम्हाला दिसतच असतील. दिव्यामध्ये आप्पे सुटायला काहीच वेळ लागत नाही, आपोआप सुटलेले आप्पे. आता एक दिवा घेऊन मी तुम्हाला दाखवते काढून. गरम आहे दिवा, जरा थंडे होऊ द्या.
बघा काय वेळ लागला आपले आप्पे व्हायला. काय सुंदर आलेले आपले आप्पे दिव्याच्या आकाराने. मागून पण बघू शकता. आप्पे आपले एकदम तयार आहे. सर्व दिव्यांमधून अगदी सहज निघतात, काढायची पण जास्त गरज नाही, आपोआप सुटतात आपले आप्पे. दोघं बाजूने छान झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. बघा जसे आपण आप्पे तयार केले तशीच आपण दिव्यांमध्ये इडलीसुद्धा त्याच पिठाने तयार करू शकतो. दिव्यांना थोडंसं थेंब थेंबभर तेल लावून घेतलं आणि आप्प्यांचंच पीठ मी इडलीच्या ह्याच्यात टाकलेलं आहे दिव्यांमध्येच आणि फक्त वाफवून घेते आता. बघा आपली इडली पण दिव्यांमध्ये इडली कधी बनवली नसेल तुम्ही, आज आपण बनवून बघितली, किती छान झालेली आहे. सुटून पण गेलेली आहे दिव्यांना, तुम्हाला दिसत असेल आजूबाजू सुटलेली आहे. दिव्यांमधून इडली काढायला तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. हे बघा किती छान आपली इडली तयार झालेली आहे, अगदी स्पॉन्जी इडली तयार झालेली आहे आपली. बघा आपल्या इडली पात्रात वगैरे तरी इडली काढायला त्रास होतो. हे दिव्यांमध्ये, मातीच्या दिव्यांमध्ये तुम्ही इडली तयार करून बघा, काय सुंदर इडली तयार झाली. आपले अप्पे, इडली काही बनवू शकतात तुम्ही जुन्या दिव्यांमध्ये. बघा दिव्यांना अजिबात लागलेलं नाही, पीठसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. आता मी तुम्हाला दुसरी पण इडली दाखवते. हे बघा कुठं दिसतंय पीठ तरी लागलेलं दिव्यांना, किती सुंदर आकाराची इडली तयार झालेली आहे. बघा आपण दिव्यांमध्ये आप्पे बनवले, इडली बनवली, अगदी साधी सोपी रेसिपी मी आज तुम्हाला दाखवली आहे. जुन्या दिव्यांपासून तुम्ही किती उपयोग करू शकता. बघा आपली इडली किती सुंदर झालेली आहे. बघा आज कितीतरी प्रकारे मी तुम्हाला दिव्यांचा वापर कसा करायचा दाखवले. आपण बासुंदीचं बघितलं, चहाचं बघितलं, भाजीचं बघितलं, इडली, अप्पे, बरेच प्रकार तुम्ही करू शकता जुन्या दिव्यांचा वापर करून. अगदी रेस्टॉरंटची चव घरच्या घरी मातीचे दिवे, जुने दिवे न फेकता त्यांचा वापर करून आपण घरी आपल्या जेवणाचा, साध्या सुध्या जेवणाचा स्वाद वाढवू शकतो.